तलवार बाळगणाऱ्या दोघांना अटक. पांढरकवडा येथे कारसह तलवार व मोबाईल जप्त. पांढरकवडा शहरात चारचाकी वाहनातून तलवार बाळगून फिरत असलेल्या दोघांविरोधात पोलिसांनी कारवाई केली. यावेळी त्यांच्याकडून तलवार, वाहन व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पांढरकवडा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी केली. शेख अजरुद्दीन शेख हफिजुद्दीन वय एकतीस वर्ष व शाहरुख खान अयुब खान वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार पांढरकवडा असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. एका पांढऱ्या रंगाच्या एम एस बत्तीस एस चौऱ्याहत्तर शून्य सात क्रमांकाच्या कारमध्ये दोन व्यक्ती धारदार तलवार बाळगून असल्याची गोपनीय माहिती पांढरकवडा पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक एल डी तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने संबंधित वाहनाची तपासणी केली. तपासणी दरम्यान वाहनामध्ये एक धारदार तलवार आढळून आली. यावेळी पोलिसांनी धारदार एक तलवार, चारचाकी वाहन तसेच दोन मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस ठाणे पांढरकवडा येथे शस्त्र अधिनियम व कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, प्रमोद जुनुनकर, विलास जाधव, सचिन काकडे, संदीप मडावी व राज मुत्तेलवार यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.